जामखेड तालुक्यातील मोहा परिसरातील कला केंद्र संचालक आणि महिला कलावंतांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून यातील तीन महिलांची प्रकृती खालावली आहे. तर प्रशासन जोपर्यंत कला केंद्राची परवानगी पूर्ववत करत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच ठेवणार असल्याचा पवित्रा या लोक कलावंतांनी घेतलाय.
जामखेड तालुक्यातील मोहा परिसरात असणाऱ्या कला केंद्र बंदीच्या विरोधात आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात कला केंद्र संचालक आणि महिला लोक कलावंत यांच्या वतीनं अठ्ठावीस फेब्रुवारी पासून कला केंद्रासमोरच आमरण उपोषण चालू केलं असून या उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्त्यांपैकी तीन महिलांची प्रकृती खालावल्यानं त्यांना जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर सर्वच कलाकार न्याय मिळेपर्यंत उपोषणावर ठाम आहे. गेल्या तीस वर्षांपासून आमचा कुणाला त्रास नाही, पुढेही आमचा कुणालाच त्रास होणार नाही. जर कला केंद्र बंद झाली तर आम्हा सर्व कलाकारांवर उपासमारीची वेळ येईल. तेव्हा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून त्वरित कला केंद्र चालू करण्यास परवानगी द्यावी अशी प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी दिली आहे.
मी कला केंद्रात बारा वर्षापासून राहते आणि माझं गाव आहे सेलू, परभणी जिल्हा.
हा कोण बोलताय?
आणि माझ्या आईची किडनी काढलेली आहे. दहा पंधरा वर्ष झालं आम्ही या कला केंद्रावर जगतो
हॅलो, नमस्कार, कोण बोलताय? हॅलो,
आणि आम्हाला पण गरज आहे. आमचे मुलं बाळं असं जर नाही, हे जर नाही चालू केलं तर आमचे मुलं बाळं कसे शिकवायचे?
मी इथं झोपलोय, उपोषण चालू आहे.
माझ्या आईला महिन्याला मला दहा पाच हजार रुपये पाठवावे लागतात.
उपोषणाला झोपलोय मी साहेब, परत करतो फोन.
दोन लेकरं सोडून आम्ही इथं कला केंद्रात जगायला आलो आणि असं जर तुम्ही अत्याचार केला, सरकारचा आम्हाला मदत पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
जामखेड.
ह्यांच्या घरावर तुम्ही जर ह्यांच्या घरावर जर, जर जाऊन बघितले तर ह्यांच्या घरात आता नीट नाटक खायला नाही. हे जे इथं येतात कला केंद्रामध्ये ती पोट भरतात. अशीच आमची बी अवस्था आहे. इथं आम्ही जी रिक्षावाले आहेत बरेच, मी आहे, एक आमचे एक भाऊ बी आहे, अजून आमच्या गावातले बी मित्र आहेत जी इथं रिक्षा चालवतात. आता जी परत ही कला केंद्र बंद करायची जी पाळी आहेत, माझी इथं रिक्षा आहे थिएटरवर, आमचे प्रत्येक भावाची बी रिक्षा आहेत, ती सगळे इथं सहभागी झालेले आहेत. आता जर ही कला केंद्र केंद्र जर बंद पडते तर आमची बी आमचे जी अन्न पाणी आहे ती बी बंद पडणार आहे.
माझी आई एका हातानं अपंग आहे. माझ्या आईचं बायपास झालेलं आहे. माझ्या आईला प्रत्येक महिन्याला चार पाच हजार रुपये दवाखान्याला लागतात. जर आता अशी बारी आली आम्ही तर आमच्या घरच्यांना कसं पोसायचं?
प्रतिनिधी नंदू परदेशीसह Dattaraj Pawar, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.